सर नमस्कार सर्व विद्यार्थी मित्रांनो, नमस्कार. अत्यंत महत्त्वाची अपडेट. चला, भरतीला सुरुवात झालेली आहे. नवीन सरकार महायुतीचं आलेलं आहे आणि आता महानगरपालिका जो राहिलेला टप्पा आहे तो संपूर्ण भरती प्रक्रिया सुरुवात झाली आहे. महानगरपालिका भरती दोन हजार चोवीस पंचवीस मनपा जाहिरात नाशिक टोटल अठ्ठावीसशे जागा आहेत, परंतु त्यांचा आराखडा जो सादर केला आहे शासनाने तो चौदा हजार पदांच्या वरचा आहे. तर सविस्तर या व्हिडिओमध्ये बघूया. नुसती नाशिक मनपा नाही तर महाराष्ट्रातील सगळ्या सर्व ज्या मनपाची पदभरती रखडली होती, ज्यांची जाहिरात तुमची आचारसंहितेमध्येच येणं अपेक्षित होतं, जी जाहिरात आता येणार आहे. तर महानगरपालिका भरती संपूर्ण महाराष्ट्र आणि सर्व मनपाच्या ज्या जाहिरात आहेत त्याची एक्झाम TCS घेणार आहे किंवा I B P S घेणार आहे आणि जागा खूप मोठ्या आहे. क्लास ब आणि क्लास ड सर्व पद त्या ठिकाणी आहे. तर लक्षात असू द्या, नाशिक मनपाच्या टोटल दोन हजार आठशे जागा आहेत आणि यांचा आराखडा एकूण चौदा हजार पदांचा आराखडा सादर केलेला आहे. सविस्तर या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती आपण पाहूया. पाहण्यावेळी तुम्ही आपल्या चॅनल नवीन असाल तर नक्की चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात त्या ठिकाणी विसरू नका आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून अशाच प्रकारच्या ज्या महत्त्वाच्या जाहिरात असतील, इतर स्पर्धा परीक्षेचे अपडेट असतील तुमच्यापर्यंत नक्की पोहोचतील. तर पाहिलं असेल नाशिक मनपाची जाहिरात, नागपूर मनपाची जाहिरात, छत्रपती संभाजीनगर मनपाची जाहिरात, कोल्हापूर मनपाची जाहिरात, त्यासोबत आता नुकतीच मनपा म्हणून जाहीर झाली जालना मनपा, जालना जिल्हा मनपाची जाहिरात सुद्धा येणार आहे. म्हणजे साधारणतः सर्वच मनपाच्या जाहिरात रखडलेल्या आहेत, त्या जाहिराती येणार आहेत. त्याच्यामध्ये सगळ्या क्लास दोन चे म्हणजे क्लास ब, क्लास ग, म्हणजे या ठिकाणी class one, class two, class three हे जे पद आहेत हे सगळ्या पदाच्या जाहिराती येणार आहे. तर बघूया, जर पाहिलं असेल महानगरपालिका नाशिक रिक्त असलेल्या जवळपास अठ्ठावीसशे पदाबरोबर नवीन आकृतीबंधाला मंजुरी मिळाली. यासाठी प्रशासनाकडून राज्यात नव्याने सत्ता स्थापन झालेल्या सरकारकडे केला जाणार आहे. महानगरपालिका प्रशासनाला पडणारा कामाचा ताण लक्षात घेऊन पुढील वर्षात रिक्त जे पद आहे त्या पदभरतीला शासनाकडून हिरवा कंदील दिला जाणार आहे. तर पाहिलं असेल तर महानगरपालिका आस्थापना परिशिष्टातील विविध संवर्गातील एकूण सात हजार ब्याऐंशी पद हे मंजूर आहेत. बघा, सात हजार ब्याऐंशी पद मंजूर आहेत, त्यातील जवळपास अठ्ठावीसशे जे पद आहेत हे सध्या रिक्त आहेत. महानगरपालिकेमध्ये ब वर्गाच्या म्हणजे क्लास दोन वर्ग जे आहेत या वर्ग दर्जा मिळालेला असल्याने नाशिक मनपाला सांगतोय एकूण चौदा हजार पदांचा सुधारित आराखडा शासनाला सादर करण्यात आला आहे. मात्र अद्याप तो आराखडा मंजूर झाला नाहीये. तत्पूर्वी रिक्त फक्त अठ्ठावीसशे अठ्ठावीसशे पद रिक्त आहेत आणि या मनपाने प्रशासन उपायुक्त जे आहेत महानगरपालिका यांनी शासनाला चौदा हजार पदांचा आराखडा सुधारित आराखडा पाठवलेला आहे. तो अजून मंजूर झाला नाहीये. येत्या दोन महिन्यात किंवा जानेवारीमध्ये तो मंजूर होईल किंवा नवीन सरकार त्याला मान्यता देईल आणि मंजूर झाल्यानंतर नियमित रिक्त पद भरण्यासाठी शासनाने महसूल खर्चाची जी अट आहे ती पस्तीस टक्क्यांच्या वर प्रशासकीय खर्च जात असेल तर रिक्त पदांची भरती करू नये असा स्पष्ट सूचना आहे. परंतु कोरोना काळात तातडीची बाब म्हणून वैद्यकीय आरोग्य तसंच अग्निशमन विभागातील पदे भरण्यास शासनाने मंजुरी दिली आहे. त्यानुसार अग्निशमन विभागातील तीनशे अठ्ठेचाळीस पद, वैद्यकीय विभागातील तीनशे अठ्ठावन्न पद अशा एकूण सात हजार सहाशे पदांच्या भरतीचा मार्ग आहे तो मोकळा झाला. मात्र भरती करताना शासनाने नियुक्त केलेली जी संस्था आहे त्यामार्फत भरती कराव्यात अशा स्पष्ट सूचना दिल्या आहेत. आता शासनाने कोणत्या संस्था निवड केल्या तर TCS आणि I B P S याच तुमच्या दोन हजार सव्वीसच्या म्हणजे पंचवीसच्या डिसेंबर पर्यंत एक्झामच घेणार आहे. त्यासोबत I B P S असेल, TCS या दोन संस्थांची नियुक्ती करण्यात आली आहे. I B P S संस्थेची भरती करण्याची क्षमता नसल्याने TCS कंपनी सोबत करार करण्यात आला. आगामी तीन वर्षासाठी हा करार असून आता कुठलीही भरती TCS मार्फतच केली जाणार, लक्षात असू द्या. त्यामुळे मनपाचे क्लास वन असेल, क्लास टू असेल आणि क्लास थ्री असेल, सगळ्या भरती आता TCSच घेणार आहे. त्याच्यामुळे आपल्या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल सबस्क्राईब केलं असेल सबस्क्राईब करून द्या. तुम्ही जर TCS ची भरती तयारी करत असाल आणि इंग्रजी विषयात तुम्हाला कमी मार्क येत असेल तर आपल्या याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये श्री अकॅडमीचं ऍप आहे, त्याच्यात आतापर्यंत विचारलेल्या सगळे प्रश्न फक्त इंग्रजीचे क्वेश्चन टॉपिक वाईज दिलेले आहेत आणि त्या प्रश्नाचं फक्त आन्सर दिले, त्याचं डिस्क्रिप्शन दिलं नाहीये, त्याचं विश्लेषण दिलं नाहीये. ज्यांना कोणाला परचेस करायची, आपलं जो हा व्हिडिओ आहे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, श्री अकॅडमीचं ऍप डाउनलोड करायचं, त्याचं रजिस्ट्रेशन करायचं आणि ते ई बुक नावाचं ऑप्शन आहे, तिथून फक्त एकोणपन्नास रुपये फीस मध्ये ठेवलेली ती परचेस करून घ्या ज्यांना पाहिजे असेल त्यांनी. आता ब आणि ड वर्गातील म्हणजे क्लास दोन आणि क्लास तीन वर्गाच्या क्लास फोर बघा, क्लास फोर वर्गाच्या भरतीची प्रक्रिया TCS मार्फत राबवली जाणार आहे. म्हणजे तुमचे क्लास फोरचं जे पद आहे, ज्याला आपण क्लास फोरचं क्ला ड वर्गाचं जे पद म्हणतो, ते पदाची भरती खूप वर्षापासून झालेलीच नाही मनपामध्ये, तर ही सगळ्यात मोठी पदभरती असणार आहे. त्याच्यामुळे शासनाकडे चौदा हजार प्लस जागाचा आराखडा पाठवण्यात आलेला आहे. डिसेंबर अखेरपर्यंत भरतीचे नियोजन होते, परंतु अद्यापर्यंत शासनाने परवानगी दिली नाहीये. लोकसभा व विधानसभाच्या निवडणुकामुळे रिक्त पदांच्या भरतीची प्रक्रिया सुरू झालेली नाहीये. आता राज्य सरकार स्थिर सावध झाल्याने प्रशासनाकडून रिक्त पदांच्या भरतीसाठी त्याचप्रमाणे सुधारित आकृतीबंधाला मंजुरीसाठी सुद्धा प्रयत्न केले जात आहेत. आणि तुम्ही जर पाहिलं असेल तर लक्ष्मीकांत साताळकर हे प्रशासन उपायुक्त महानगरपालिका नाशिकच्या आहेत. रिक्त पदांच्या भरतीची प्रक्रिया करारानुसार TCS मार्फत पूर्ण केली जाईल. या संदर्भात शासनाकडून आलेल्या सूचनांचे सुद्धा पालन केले जाणार आहे. त्याच्यामुळे महानगरपालिका जेवढ्या काही महाराष्ट्रामध्ये महानगरपालिका आहेत, नवीन असतील जुन्या असतील, सगळ्या महानगरपालिकेची भरती एकच कंपनी घेणार आहे, तिचं नाव आहे TCS. आता तुम्ही पाहिलं असेल मनपा मुंबई जी आहे याच्या सुद्धा क्लार्कच्या जागा होत्या, TCS नेच एक्झाम घेतलेली आहे, त्यामुळे सगळे एक्झाम TCS घेणार आहे. अत्यंत महत्त्वाचे अपडेट. सर्वांना हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात त्या ठिकाणी विसरू नका. इथे जर पाहिलं असेल तुम्ही टोटल अठ्ठावीसशे हे रिक्त पद आहेत आणि आराखडा त्यांनी पाठवला एक चौदा हजार प्लस जागाचा आहे, तो मंजूर होणार आहे एनी how condition, कारण या जागा तुमच्या आचारसंहितेमुळे मंजूर झालेल्या नाहीयेत. शासन निवडणुका होत्या, आचारसंहिता होत्या, आता सरकार आलेलं आहे, जागा मंजूर करतील, कारण तेवढ्या जागांची गरज आहे, तेवढ्या कर्मचाऱ्यांची सध्या गरज असल्यामुळे या जागा भरतील. आणि लक्षात फक्त ह्या नाशिक मनपाच्या जागा सांगितलं तुम्हाला मी, अठ्ठावीसशे रिक्त आहेत आणि चौदा हजार पदांचा त्या ठिकाणी आराखडा पाठवला आहे. म्हणजे लक्षात असू द्या, जर विचार केला तर नुसत्या नाशिक मनपाच्या एक सोळा हजार प्लस जागा येतात, ह्या संपूर्ण महाराष्ट्रातील मनपाच्या जागा येणार आहे. त्याच्यामुळे तयारी सोडली असेल तर अजिबात सोडू नका. TCS पॅटर्न पूर्णपणे फॉलो करा. इंग्रजीत कमी मार्क असेल तर आपली टेस्ट सिरीज जे आहे आतापर्यंत विचारले तुम्हाला क्वेश्चन ते दिलेले आहेत. एकोणपन्नास रुपये फीस आहे, ज्यांना घ्यायचं असेल त्यांनी नक्की परचेस करा. ओके, चला थांबतोय.